श्रीकृष्णांनी पांडवांना सांगितलेल्या कोणत्या पाच गोष्टी आज खऱ्या होत आहेत कलियुगातील कोणते पाच सत्य आहेत जे भगवान श्रीकृष्णांनी महाभारत काळामध्ये सांगितले होते आणि ते सगळे सत्य प्रत्यक्ष रूपामध्ये आजच्या काळात सिद्ध होत आहेत आज आपण पाहूयात महाभारताशी जोडली गेलेली ही कहाणी चारही प्रकारच्या युगांमध्ये कलियुग सगळ्यात जास्त शापित युग मानले जाते जिथे माणूस कर्म आणि धर्म कमी करत आहे ही कहाणी महाभारत काळातील आहे जे जेव्हा पांडवांच्या मनामध्ये कलियुगाविषयी जाणून घेण्याची जिज्ञासा उत्पन्न झाली त्यावेळी त्यांनी भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला की द्वापार युग समाप्तीच्या दिशेने पुढे आहे तेव्हा आमच्या ते मनामध्ये कलियुगाविषयी माहिती जाणून घेण्याची जिज्ञासा उत्पन्न झाली आहे कृपा करून आम्हाला कलियुगाविषयी सविस्तर माहिती सांगा पांडवांचा सा हा प्रश्न ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी पांडवांकडे हसून पाहिले आणि सांगू लागले की या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला नक्की देईल पण त्याआधी तुम्हाला पाचही भावांना जंगलामध्ये वेगवेगळ्या वेग दिशेला जावं लागेल आणि जे तुम्हाला सगळ्यात आधी दिसेल त्याची मला येऊन पूर्ण माहिती सांगावी लागेल हे ऐकल्यानंतर पांडव भगवान श्री कृष्णांची आज्ञा घेऊन जंगलामध्ये वेगवेगळ्या वेग दिशेला निघून गेले काही वेळेनंतर पांडव जंगलातून परत आले त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह दिसत होते त्यांचे चेहरे पाहिल्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणाले आता मी तुम्हाला कलियुगाचे पाच सत्य सांगेन त्याआधी तुम्ही मला जे पाहून आले ते सांगा एक सगळ्यात आधी युधिष्ठिर म्हणाला मी पहिल्यांदा जंगलामध्ये दोन स्कोंटेचा हत्ती पाहिला त्याला पाहिल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो आहे कृपया मला या विचित्र हत्तीविषयी सांगा भगवान वासुदेव म्हणाले युधिष्ठिर कलियुगामध्ये अशा लोकांचा बोलवाला असेल जे दोन्ही बाजूंनी शोषण करतील जे बोलतील काही वेगळे आणि त्यांच्या मनात असेल काही वेगळे असे लोक समोर तर चांगल्या मित्राप्रमाणे राहतील पण मनामध्ये विष आणि ईर्षा भरलेली असेल कलियुगामध्ये अशा लोकांचे राज्य असेल आपल्या लोकांना बरबाद करण्यासाठी प्रयत्न करतील प्रश्नाचे उत्तर दिल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनला म्हणाले तू काय पाहिले अर्जुनने सांगितले की त्याला विचित्र पक्षी दिसला ज्याच्या पंखांवर वेद रचना लिहिली होती पण तो पक्षी एका कोंबड्याचे मांस खात होता त्याला पाहून मी आश्चर्यचकित झालो अर्जुनचं बोलणं ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हे अर्जुन कलियुगामध्ये असे लोक जे लोकांच्या नजरेमध्ये खूप ज्ञानी आणि धार्मिक असतील पण खरे तर त्यांच्या मनामध्ये फक्त कपट आणि लालच असेल असे लोक फक्त या संधीची वाट पाहत राहतील हे कोणीतरी दाम्पत्य मरावे आणि आपण त्यांच्या संपत्तीवर हक्क दाखवावा धर्माच्या नावावर अशा लोकांची दृष्टी फक्त लोकांच्या पैशावर आणि संपत्तीवर असेल वास्तविक ते संत तर असतील पण त्यांचे प्रमाण खूप कमी असेल तीन मग भीमने श्रीकृष्णांना म्हटले हे वासुदेव मी जे पाहिले ते सुद्धा विश्वास ठेवण्या योग्य नव्हते मी पाहिले की एक गाय त्याच्या बछड्याला प्रेमाने इतकी साठत होती की त्याला सगळीकडे रक्त आले कृपया माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊन माझ्या मनातील शंका दूर करा भगवान श्रीकृष्ण भीमच्या प्रश्नाने उत्तर देताना म्हणाले हे भीम कलयुगातील लोक आपल्या मुलांवर इतकं प्रेम करतील की त्यांचा विकास पूर्णपणे थांबून थांबून जाईल त्यांच्या प्रेमामुळे त्यांची मुलं कौटुंबिक बंधनामध्ये गुंतून राहतील त्यांचे भविष्य पूर्णपणे अंधकारमय होईल आणि कोणीही त्यांच्या मुलांना भक्ती ज्ञान वैराग्याच्या रस्त्यावर चालण्याची प्रेरणा देणार नाही त्यामुळे ते मोह मायेच्या जाळामध्ये पूर्णपणे फसतील चार भीमच्या प्रश्नाचे उत्तर ऐकल्यानंतर भगवान श्री कृष्णांना म्हणाले हे माधव मी पाहिले एक मोठा दगड डोंगरावरून वेगाने खाली येत होता त्याच्या मार्गामध्ये येणारे मोठे मोठे दगड सुद्धा त्याला रोखू शकले नाही पण एका छोट्याशा रोपाला धडकून तो थांबला ही घटना पाहून मी पूर्णपणे आश्चर्यचकित आहे कृपया मला या प्रश्नाचे उत्तर द्या की मोठे मोठे दगड रोखू शकले नाही त्याला एका रोपाने कसे रोखले भगवान श्रीकृष्ण नकुलला उत्तर देताना म्हणाले हे नकुल कलियुगामध्ये जेव्हा माणूस त्याच्या पतनाच्या जवळ असेल तेव्हा त्याच्या पतनाला त्याच्याकडून कमावले गेलेले धन मोठा सत्तारूपी वृक्ष थांबवू शकणार नाही आणि हरिनामापासून उत्पन्न झालेले छोटेसे रोप त्याच्या पतनातून त्याचा उद्धार करतील त्यामुळे कलियुगामध्ये माणसाला अधपतनापासून वाचवण्यासाठी एकच उपाय आहे हरिनाम कीर्तन सहदेव भगवान श्रीकृष्णाला म्हणाले की हे वासुदेव मी जंगलामध्ये एके ठिकाणी खूप विहिरी पाहिल्या ज्या पाण्याने भरलेल्या होत्या पण त्याच्यामध्ये एक विहीर होती जी खोल आणि सुकलेली होती प्रभू हे कसं होऊ शकतं पाण्याने भरलेल्या विहिरींच्या मध्यामध्ये एक रिकामी विहीर आहे भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे सहदेव कलयुगामध्ये माणसाजवळ कितीही धन असले तरीही तो किती काहीही गरजवंतांची मदत करणार नाही तो त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दिखावा करण्यासाठी गरजेपेक्षा जास्त पैसे खर्च करेल पण त्याच्या आसपास राहणाऱ्या गरजवंतांना मदत करण्याची त्याची इच्छा नसेल श्रीमंत व्यक्ती गरीब व्यक्तीचा उपहास करतील पण त्यांची मदत कधीही करणार नाहीत मग ते त्याचे कितीही जवळचे लोक असले तरीही त्यामुळे हे सहदेव तुला पाण्याने भरलेल्या विहिरी दिसल्या आणि कलियुगामध्ये गरजवंतांची मदत करणाऱ्या लोकांवर देवाचा नेहमी आशीर्वाद राहील आणि तो कलियुगाच्या प्रभावापासून सुद्धा वाचेल हे कलियुगाचे पाच सत्य आहे जे भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना महाभारत काळामध्ये सांगितले होते आणि ते आजच्या काळामध्ये पूर्ण रूपामध्ये खरे होत आहेत मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा